नागपूरची सांस्कृतिक ओळख म्हणून ख्याती प्राप्त झालेला खासदार सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीस येत्या सात ते अठरा नोव्हेंबर दरम्यान होणार आहे. सकाळ आणि संध्याकाळ अशा दोन सत्रात होणाऱ्या या महोत्सवात धार्मिक तसंच सांस्कृतिक कार्यक्रमांची भरगच्च मेजवानी नागपूरकरांना मिळणार आहे. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या कलाकारांसोबत स्थानिक कलाकार देखील या मंचावर आपली कला सादर करणार आहेत. महोत्सवाचं उद्घाटन सात नोव्हेंबरला संध्याकाळी साडेसहा वाजता होणार असल्याची माहिती केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. आध्यात्मिक गुरु आणि श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या हस्ते या सांस्कृतिक महोत्सवाचं उद्घाटन होईल. खासदार सांस्कृतिक महोत्सवात सहा लाईव्ह इन कॉन्सर्ट्स होणार आहेत. विशाल भारद्वाज, श्रेया घोषाल, अजय अतुल यांच्यासह शंकर महादेवन सारख्या मातब्बर कलाकारांचा यात समावेश आहे.